सांगतो आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि सर्व प्लॅटफॉर्मवर, आपण हवामानाचा अंदाजाचा खरोखर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. त्यानुसार पीक उत्पादन आराखडा निश्चित केला जातो आणि हे एक सायन्स आहे, it is a science. आणि IMD विभागाने मोबाईलवर देखील एक ॲप टाकलेलं आहे, म्हणजे त्या ॲपचा देखील आपण वापर केला पाहिजे आणि त्यानुसार ठरवलं पाहिजे. आता बघा, आपल्याला जे आता दिसतंय परतीचा पाऊस, पडलेला पाऊस, परतीचा पाऊस आणि फोरकास्ट असं आहे की थंडी भरपूर राहणार आहे. मग थंडीत रब्बी हंगामात येणाऱ्या पिकांचा आराखडा आता आपण केला पाहिजे. म्हणजे जास्त थंडीला प्रिय असलेली पिकं, मग मोहरी असेल, हरभरा असेल, गहू सारखे पिकं असतील, सूर्यफूल सारखे असतील, फळ पिकं असतील, तर यांच्याकडचा आता उपलब्ध पाण्याचा ओलावापासून सिंचनाची सोय उपलब्ध करून त्यांच्यासाठी आपण वापर केला पाहिजे. त्याचबरोबर असे संभाव्य प्रेडिक्शन्स आणि हे लक्षात घेता सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा पण लाभ घेतला पाहिजे, फळ पीक विम्याचा पण देखील लाभ घेतला पाहिजे, जेणेकरून आपलं पिकाला एक संरक्षण आपल्याला देण्याची हमी मिळते. कारण की निसर्ग आपल्या हातात नाहीये, पण हे आपल्या हातात आहे आणि म्हणून ते काम केलं पाहिजे. आपण जे म्हटलं तसं IMDचा अहवाल हा आता चांगल्या पद्धतीचा आपल्या हातामध्ये मिळतो, म्हणजे मोबाईलमध्ये मिळतो, दररोज मिळतो, त्याचा वापर हा नक्कीच केला पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट रेझिलन्सला असलेलं जे काही त्याच्यावरती मात करण्याचं जे तंत्रज्ञान आहे, मग त्याच्यामध्ये पीक पद्धतीचा अवलंब आला, नंतर आंतरपीक मिश्र पीकचा अवलंब आला, नंतर मग गादी वाफ्यावरचं तंत्रज्ञान आलं आणि त्याचबरोबर संरक्षित शेतीचं ते तंत्रज्ञान आहे. हे शेतकऱ्यांनी आतापासून जर का समजून घेतलं आणि ती माहिती आपण सातत्याने जर का आपण त्यांना देत गेलो, त्यांनी विचारत गेले, तर नक्कीच त्यांचा फार फायदा आपल्या या शेतकऱ्यांना होईल.
ओके.
आणि मी नेहमीच म्हणतो, या वर्षाचा ओल्या दुष्काळाचा फायदा आपल्या तमाम शेतकऱ्यांनी रब्बी आणि उन्हाळी पीक जोमाने घेऊन, तंत्रज्ञानाचा वापर करून, हवामानाचा अंदाज घेऊन आपल्याला फार चांगल्या पद्धतीने म्हणजे खरीपाचं नुकसान भरून काढण्यासाठी थंडीचा पण कालावधी चांगला होणार आहे आणि एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन, एकात्मिक पीक व्यवस्थापन जर का अवलंबलं तर कमी खर्चामध्ये निसर्गाचा असलेला हवामानाचा अंदाज घेऊन आपण नक्कीच चांगल्या प्रकारचं आणि पीक विमा योजनेचं संरक्षण घेऊन आपल्याला किफायतशीर शेतीकडे जाता येणार आहे. नुसतेच शेतीचे पिकं नव्हे तर फळबागांमध्ये देखील आपण चांगल्या प्रकारचं काम आपण ह्या रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये करून त्याच्यामध्ये प्रक्रिया उद्योग करून विक्री व्यवस्था निर्माण करून नक्कीच खरीपाचा हंगाम आपण भरपाई करू शकतो.
ओके.